येस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनल ज्ञान गंगोत्रीवर. मी तुमच्या मित्र अंकित. मित्रांनो, आपण MISSION NMMS 2026साठी तयारी करतोय. इतिहास या विषयातला सातवा धडा आज आपण घेणार आहोत. 7 नंबरचा धडा आहे. धडा इंटरेस्टिंग आहे आणि व्यवस्थित शिकून घेऊ सातवा धडा काय आहे, कशाबद्दल माहिती दिलेली आहे, सगळ्या गोष्टी. राईट, चला now start with spirit. Okay, धड्याचं नाव आहे असहकार चळवळ. मित्रांनो, आपण मागच्या धड्यामध्ये शिकलो की कशा प्रकारे 1885मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. सुरुवातीला मवाळ लोकांकडे सगळा कारभार होता. नंतर जहाल म्हणून लोकमान्य टिळक, बिपिनचंद्र पाल व लाल लाल लजपतराय यांनी कशा प्रकारे पुढे आले. मुस्लिम लीगची स्थापना 1906, मोर्ले मिंटो सुधारणा कायदा ज्याच्यामध्ये मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आला. बंगालची फाळणी 1911मध्ये ती रद्द झाली. त्यानंतर आपण बघितलं 1916चा लखनौ करार. त्याच्यापूर्वी होमरूल चळवळ जी लोकमान्य टिळक आणि डॉक्टर ॲनी बेझंट यांनी घडवून आणलेली होती. त्यानंतर दुसरा महायुद्ध आणि महायुद्धामध्ये ब्रिटिश सरकारने केलेला प्रॉमिस, केलेला वादा हा तोडलेला होता आणि त्यामुळे महात्मा गांधी हे पुढे येऊन आपल्या सत्तेमध्ये महात्मा गांधी पुढे आले आणि पूर्णपणे राष्ट्रीय काँग्रेसची जी धुरा आहे ती महात्मा गांधींकडे आली. आणि म्हणून असं म्हणतो आपण की जे महात्मा गांधी आहेत त्यांचा जो कार्यकाल आहे तो 1920 ते 1947 अशा प्रकारे सांगण्यात आलेला आहे. ओके, 1920 ते 1947. ठीक आहे, आपण लखनौ करारपर्यंत बघितलेलं होतं. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा 1919 आणि लोकमान्य टिळक म्हटले की हा जो कायदा ब्रिटिश शासनाने केलेला आहे तो कायदा आपल्या काय कोणत्याच कामाचा नाही. त्याला एक काहीतरी व्यवस्थित शब्द वापरलाय त्यांनी, काय हे स्वराज्य नव्हे आणि त्याच्या पायाही नव्हे, अशा प्रकारे त्यांनी ते मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा 1919चा जो कायदा आहे त्याला असं म्हटलेला होता. तर आज बघणार आहोत आपण 1920 ते 1947 हा जो कालखंड आहे हा कालखंड महात्मा गांधींचा कालखंड किंवा गांधी युग म्हणून ओळखला जातो. हा जो कालखंड आहे 1920 ते 1947 याला गांधी युग असं म्हणतात, कारण यामध्ये पूर्णपणे जी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आहे किंवा भारतीय राष्ट्रीय जी चळवळ आहे ती पूर्णपणे महात्मा गांधी यांच्या हातात होती. कोणाच्या हातात होती? महात्मा गांधी यांच्या हातात होती. दुर्भाग्य असा की 1 ऑगस्ट 1920ला, 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळक यांचा मृत्यू झाला. कोणाचा मृत्यू झाला? लोकमान्य टिळक. आणि लोकमान्य टिळक यांच्या मृत्यूनंतर पूर्णपणे जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आहे ती महात्मा गांधींच्या हातात आली. गांधीयुग सुरू झाला. महात्मा गांधीजींनी काही गोष्टींवर फोकस केलेला आहे, तो म्हणजे सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह.
सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह हे जे तीन तत्वे आहेत, हे तत्वे वापरणारे पहिले व्यक्ती कोणी असतील तर ते आहेत महात्मा गांधी. मित्रांनो, आज सर्रास आपले लोक महात्मा गांधींना शिव्या देताना आपण पाहत असतो आणि ते जे नाथुराम गोडसे त्याच्या मंदिर सुद्धा भारतीय नालायक लोकांनी बांधलेलं आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. असे लोक महात्मा गांधींबद्दल वाईट शब्द वापरतात ज्यांनी स्वतः जीवनात काहीच केलेलं नाहीये. अरे पहिले त्या माणसासारखा त्याग करा आणि मग त्या माणसाच्या विरोधात बोला. पण आपल्याकडे काय आहे, आपल्याकडे राजनीती चालते. महात्मा गांधीबद्दल वाईट शब्द वापरून राजनीती केली जाते. पण महात्मा गांधींनी ज्याप्रमाणे त्याग केला, जी अहिंसा, जे सत्याचा त्यांनी आग्रह धरला, हे सोपं नाहीये बेटा. जीवनभर सत्याच्या मार्गावर चालणे हे काही सोपं नाहीये. कारण सत्य म्हणणाऱ्या माणसाला, सत्याकडून चालणाऱ्या माणसाला सर्व लोक त्रास देत असतात. पण महात्मा गांधी यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. ते नेहमी सत्यासाठी आग्रह धरत राहिले, नेहमी. त्यांनी जे राष्ट्रीय चळवळ सुरू केली त्या राष्ट्रीय चळवळीमध्ये लक्षात ठेवायचा, सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह या तीन गोष्टींचा त्यांनी अंतर्भाव केलेला होता. तर आपण बघून घेऊ महात्मा गांधीची जर्नी कुठून सुरू झाली, महात्मा गांधींची जर्नी कुठून सुरू झाली, त्यांची यात्रा कुठून सुरू झाली, हा इम्पॉर्टंट पॉईंट आपण सुरू करणार आहोत. गांधीजीचे दक्षिण आफ्रिकेतील कार्य. पहिले त्यांनी दक्षिण आफ्रिकेमध्ये कार्य केलं. दक्षिण आफ्रिका कुठे आहे? दक्षिण आफ्रिका खंडाच्या टोकावर आहे. Good of Hope, Cape of Good Hope, Good Hope जे म्हणतो आपण, हा इथं दक्षिण आफ्रिका आहे. या दक्षिण आफ्रिकेमधून महात्मा गांधी यांनी आपल्या कार्याची सुरुवात केली. दक्षिण आफ्रिकेमधून महात्मा गांधी हे 1893 मध्ये, महात्मा गांधी कोण होते? वकील होते. वकिली कामानिमित्त गेले, वकिली कामानिमित्त गेले. कुठं गेले वकिली कामानिमित्त? 1893 मध्ये आफ्रिकेला गेले. डेट लक्षात ठेवायची. मित्रांनो, तुम्हाला जाणून आश्चर्य होईल की महात्मा गांधी जेव्हा आपला पहिला केस लढायला कोर्टात गेले तर ते बोलू शकले नाही. त्यांच्या तोंडातून एकही शब्द फुटला नाही. मामीबाई नावाच्या एका बाईचा केस होता. महात्मा गांधींची एक पुस्तक आहे, माझे सत्याचे प्रयोग. या पुस्तकात त्यांनी जीवनात केलेले सगळे प्रयोग सांगितलेले आहे. फार छान पुस्तक आहे. जीवन कसा बदलवायचा, महात्मा गांधी कसे बदलले. महात्मा गांधी म्हणजे ते महात्मा गांधी ज्यांना आफ्रिकेमध्ये ट्रेनमधून त्या गोऱ्या लोकांनी फेकून दिलं होतं चक्क, की तू काळा माणूस आमच्या ट्रेनमध्ये कसा आला. आणि महात्मा गांधींनी तेव्हा विचार केला की मला बदलावा लागेल, मला भांडावा लागेल. पण भांडण्यासाठी त्यांनी कधी बंदूक, तलवार आणि बॉम्बचा सहारा घेतला नाही, तर ते अहिंसेच्या मार्गाने वागले, अहिंसेच्या मार्गाने भांडले. आज सुद्धा जर आपल्याला शासनाच्या विरुद्ध शासनाकडून आपली मागण्या पूर्ण करून घ्यायच्या असतील तर आपल्याला पण तो अहिंसा, सत्य आणि सत्याग्रहाचा मार्ग अवलंब करावा लागेल. तुम्हाला लक्षात आहे का नाही माहीत, तुम्ही लहान असणार. 1912मध्ये, 2012मध्ये अण्णा हजारे नावाचे व्यक्ती होते, त्यांनी शासनाच्या विरोधात रणशिंग फुंकलं आणि बघता बघता पूर्ण देश एकवटला. काँग्रेस सरकारला, जे शासनामध्ये बसले होते काँग्रेस गव्हर्नमेंट, त्यांना माघार घ्यावी लागली, माघार. एवढी ताकद आहे अहिंसेमध्ये, एवढी ताकद आहे सत्याग्रहामध्ये, एवढी ताकद आहे सत्यामध्ये. ठीक आहे. तर महात्मा गांधी जेव्हा आफ्रिकेला गेले, वकिली कामानिमित्त गेले, पण तिथं गेल्यावर त्यांनी पाहिलं की दक्षिण आफ्रिकामध्ये जे भारतातले, आता आफ्रिका म्हटल्यावर ही जी आफ्रिका आहे, आफ्रिका ही कोणाची वसाहत होती? इंग्लंडची. हे इंग्लंडवाल्यांनी सगळ्यांवर राज्य केलं, आता त्यांचे हाल खराब आहेत. हे इंग्लंडचे आता हाल खराब आहेत. इंग्लंडची वसाहत होती. आफ्रिकेमध्ये कोणाची वसाहत होती? इंग्लंडची वसाहत होती. आफ्रिका खंडामध्ये, आफ्रिका देशामध्ये इंग्लंड या देशाची वसाहत होती. आणि या आफ्रिकेमध्ये भारतातले भरपूर लोक भारतातले कामगार म्हणून गेलेले होते. कसे गेले होते? कामगार म्हणून गेलेले होते. भारतातले लोक कसे गेले होते तिथं? कामगार म्हणून गेलेले होते. तिथल्या उद्योगांमध्ये, व्यापारमध्ये व्यापार करायला गेले असतील काही लोक. काही लोक तिथे स्थानिक झाले. हिंदी लोक काय झाले? कामगार. हिंदी लोक त्या ठिकाणी स्थायिक झाले. कुठे स्थायिक झाले बेटा? आफ्रिकेमध्ये स्थायिक झाले. कुठे स्थायिक झाले? आफ्रिकेमध्ये स्थायिक झाले. पण तिथल्या हिंदी लोकांना, हे जे हिंदी लोक आहेत, यांना, हिंदी लोकांना गुन्हेगारासारखी वागणूक दिली जायची. कशी वागणूक दिली जायची? गुन्हेगारासारखी, गुन्हेगारासारखी, गुन्हेगारासारखी वागणूक, गुन्हेगारासारखी वागणूक, सारखी वागणूक दिली जायची भारतीय लोकांना, हिंदी लोकांना, जे हिंदी बोलणारे आहेत त्या लोकांना आफ्रिकेमध्ये गुन्हेगारासारखी वागणूक दिली जायची. आणि एक आदेश काढला 1906मध्ये आफ्रिकेमध्ये. 1906मध्ये महात्मा गांधीवर एक पिक्चर पण आहे, लक्षात ठेवा. ते मूवी जर बघितली तर तुम्हाला दिसेल की 1906मध्ये एक आदेश काढला. कोणी काढला असेल? ब्रिटिश गव्हर्नमेंटने. आफ्रिकेमध्ये भरपूर दिवसांपर्यंत ब्रिटिशर्स होते, भरपूर दिवसांपर्यंत. आताही तिथे ब्रिटिशर्स स्थायिक आहेत. दक्षिण आफ्रिकेची जी क्रिकेट टीम आहे ते तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर ब्रिटिशर्स मिळतील, है ना. तर ते जे दक्षिण आफ्रिकामध्ये 1906मध्ये एक आदेश काढण्यात आला, एक आदेश काढण्यात आला आणि जे हिंदी लोक आहेत, जे हिंदी लोक आहेत त्यांना, हिंदी लोकांना ओळखपत्र ठेवणे कंपल्सरी केलं की तुम्ही भारतीय आहात असं ओळखपत्र ठेवा. ओळखपत्राशिवाय तुम्ही आफ्रिकेमध्ये फिरू शकत नाही.
ओळखपत्र ठेवा तेव्हाच आफ्रिकेमध्ये राहा. म्हणजे त्यांच्या स्वातंत्र्यावर बंधने आणली आफ्रिकेमध्ये. आफ्रिकेमध्ये ब्रिटिशांनी काय केलं, जे हिंदी लोक होते त्यांच्या स्वातंत्र्यावर बंधने आणले आणि या अन्यायाविरुद्ध गांधीजींनी सर्वात पहिले तिथं सत्याग्रह केला आणि लोकांना न्याय मिळवून दिला. महात्मा गांधींनी आफ्रिकेमध्ये केलेला सत्याग्रह भारतातील लोकांना कळाला आणि महात्मा गांधी भारतात येण्यापूर्वीच भारतात प्रसिद्ध झालेले होते. महात्मा गांधी हे भारतात येण्यापूर्वीच आफ्रिकेमध्ये ज्यांनी जे आंदोलन केलं, जे सत्याग्रह केलं, तिथल्या लोकांना न्याय मिळवून दिला, त्यामुळे महात्मा गांधी ऑलरेडी प्रसिद्ध झालेले होते. आणि 9 जानेवारी, लक्षात ठेवा, 9 जानेवारी, 9 जानेवारी 1915 या वर्षी महात्मा गांधी हे भारतात परतले. आणि म्हणून 2009 पासून, लक्षात ठेवा, 2009 पासून प्रवासी दिवस साजरा केला जातो. 9 जानेवारी हा प्रवासी दिवस आहे बेटा. हा एक्झाम मध्ये तुम्हाला जर आला ना प्रवासी दिवस, 9 जानेवारी हा प्रवासी दिवस आहे, कारण 9 जानेवारीला, 9 जानेवारी 1915 या वर्षी महात्मा गांधी भारतात परत आले. कुठून आले? आफ्रिकेमधून भारतात परत आले. त्यांचे गुरु, महात्मा गांधीचे गुरु कोण? गोपाळ कृष्ण गोखले. मवाळ होते. गोपाळ कृष्ण गोखले यांच्या सल्ल्यानुसार महात्मा गांधींनी काय केलं? महात्मा गांधींनी दौरा केला. महात्मा गांधींनी दौरा केला. दौरा कुठला दौरा केला? दौरा केला भारताचा, संपूर्ण भारताचा दौरा केला. का केला? दौरा केला भारताचा. का केला संपूर्ण भारताचा दौरा? त्यांना जाणून घ्यायचं होतं की भारतातील लोकांचा प्रॉब्लेम काय आहे, त्यांना ब्रिटिशर्स कशा प्रकारे अन्याय करत असतील किंवा प्रताडित करत असतील किंवा कशा प्रकारे भारतीय लोकांची जमीन हिसकावून घेतलेली आहे, कसे भारतीय लोक दुःखी झालेले आहेत, कशा प्रकारे दारिद्र्य आहे, ह्या सगळ्या गोष्टींसाठी महात्मा गांधींनी गोपाळकृष्ण गोखले यांच्या म्हणण्यावरून भारतात आल्यानंतर भारतात दौरा केला आणि राष्ट्रसेवेचे व्रत घेतले. कोणते व्रत घेतले? व्रत करणे म्हणजे काय? उपवास करणे का? व्रत करणे म्हणजे फक्त उपवास करणे का? नाही. व्रत करणे म्हणजे एखादी सेवा घेणे, एक धैर्य, एक म्हणजे निर्धार करणे की मला हे करायचं आहे, मला NMMS ची एक्झाम काढायची, हा व्रत केला तुम्ही असं म्हणू शकतो आपण. व्रत केला. काय केला? व्रत केला. महात्मा गांधींनी समाजसेवेचा व्रत घेतला आणि अहमदाबाद जवळील साबरमती नदीच्या काठी आश्रमात राहू लागले. कुठं राहू लागले? कुठं राहू लागले? अहमदाबाद जवळील, अहमदाबाद गुजरातमध्ये आहे, जवळील साबरमती, साबरमती, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, दे दी हमें आजादी बिना खड़क बिना ढाल. तर साबरमती नदीच्या काठावर, साबरमती नदीच्या काठावर आश्रमात राहू लागले. नदीच्या काठावर आश्रमात राहू लागले. भारतात आले, भारताचा दौरा केला आणि साबरमती नदीच्या काठावर है ना आश्रमात राहू लागले. सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी सत्याग्रहाचे अभिनव तंत्र. बघा, हा प्रश्न भरपूरदा एक्झाम मध्ये आलेला आहे. सत्याग्रहाचे अभिनव तंत्र, सत्याग्रहाचे अभिनव तंत्र हे कोणी बनवले? ग्रहाचे अभिनव तंत्र विकसित केलं. अभिनव तंत्र, सत्याग्रहाचा हा जो तंत्र आहे हा महात्मा गांधींनी विकसित केलेला आहे. नंतर भरपूर मोठ्या मोठ्या लोकांनी, मोठ्या मोठ्या लीडर लोकांनी तो तंत्र वापरलेला आहे. सत्याग्रहाचे तत्वज्ञान काय सांगते आपल्याला? सत्याग्रहाचे तत्वज्ञान, सत्याग्रहाचे तत्वज्ञान काय सांगते आपल्याला? काय आहे सत्याग्रहाचे तत्वज्ञान? आता सत्याबद्दल म्हणायला कोण आहे रे रेडी? आणा मला एखादा तरी माणूस जो लोकांसाठी जगत असेल, लोकांच्या भल्यासाठी जगत असेल. सर्व लोकांना जे सामान्य नागरिकासाठी जगतात किंवा भांडतात ते नंतर श्रीमंत होतात आणि मोठ्या मोठ्या गाड्याने फिरतात. ते फक्त पहिले आव आणतात की आम्ही तुमच्यासाठी करतोय सगळं आणि मग मस्तपैकी पैसे खातात. एवढ्या नालायक लोकांचा भरणा सध्या समाजात आलेला आहे. नालायक म्हणणार आपण, नालायक. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो की तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्ही शिकून घ्या रे देशासाठी जगणे. जे देशासाठी जगले ते अमर हुतात्मे झाले. कोणत्या वर्गाची कविता आहे? चौथ्या वर्गाची कविता आहे. चौथ्या वर्गात आपण कविता केली, जे अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी जगले ते अमर हुतात्मे झाले. छोडीला सुखी संसार, त्यागीला घरदार. असं सोपं नाहीये. सोपं आहे का? नाही. सगळ्यांना वाटते भगतसिंगांनी जन्म घ्यावा. कुठं घ्यायचा जन्म भगतसिंगांनी जन्म? बाजूच्या घरी. माझ्या घरी नाही रे बाबा, आम्हाला टेन्शन नको, आम्हाला टेन्शन नको. ही मानसिकता आहे सध्या लोकांची. तर सत्याग्रहाचे तत्वज्ञान काय आहे? तर हा जो लोकचळवळीसाठी सत्याग्रह म्हणजे सत्याच्या न्यायाचा आग्रह धरणे. सत्याग्रह म्हणजे काय? सत्याग्रह म्हणजे सत्याच्या न्यायाचा आग्रह धरणे, आग्रह धरणे की जेव्हापर्यंत तुम्ही आमची मागणी पूर्ण करत नाही तेव्हापर्यंत आम्ही इथून उठणार नाही. तुम्हाला आम्हाला लाठी मारा, दंडे मारा, जेलात टाका, काही करा, आम्ही हात पण उचलणार नाही. आम्ही असे बसले राहू तर आम्ही असेच बसले राहू, अन्न पाणीचा त्याग करू, जसं आता जरांगे पाटलांनी केलं मराठा आरक्षणासाठी. ते आहे सत्याग्रह. ते काय आहे? सत्यासाठी आग्रह धरणे. ठीक आहे. संयमाने व अहिंसेच्या मार्गाने सत्य व न्याय याची जाणीव करून देणे. कसा? संयम ठेवायचा, संयम व अहिंसा, अहिंसा, संयम ठेवायचा. कोणी कितीही मारलं, डिवचलं, शिव्या दिल्या तरी हात उचलायचा नाही, सरकारच्या विरोधात हिंसा करायची नाही, संयम ठेवायचा. जर शासनाच्या विरोधात आपली मागणी पूर्ण करून घ्यायची असेल तर सत्याग्रह करताना कोणता मार्ग आहे? सत्याग्रह. सत्याग्रह म्हणजे सत्याच्या न्यायाचा आग्रह धरायचा, पण काय ठेवायचं? संयम ठेवायचा. शासनाने कितीही मारलं, धंडे मारले, काही केलं तरी शासनाच्या विरोधात हिंसा करायची नाही. शासनाने शेवटी उचलून जेलमध्ये टाकलं तर जेलमध्ये जायचं. असा प्रकारचा जो सत्याग्रहाचा वेपन आहे, जो अभिनव तंत्र आहे, तो विकसित कोणी केला? महात्मा गांधी यांनी केलं. तर आता काय म्हणता येईल की सत्याग्रह करणाऱ्या माणसाने, लक्षात घ्या, सत्याग्रह करणाऱ्या माणसाने अहिंसा व असत्य याचा वापर करू नये. सत्याग्रह करणाऱ्या माणसाने अहिंसा व असत्य याचा वापर करू नये, बरोबर आहे. अशी गांधीजींची शिकवण होती. अशी कोणाची शिकवण होती? गांधीजीची शिकवण होती. आणि पुढे जाऊन हा सत्याग्रहाचा जो तंत्र आहे, हा जो प्रतिकार करण्याची जी सत्याग्रहाचा मार्ग आहे प्रतिकार करण्याचा, सो सत्याग्रहाचा मार्ग Martin Luther King हे लोकांच्या हक्कांसाठी भांडले होते इंग्लंडमध्ये. हे मार्टिन ल्युथर किंग व नेल्सन मंडेला यांनी सुद्धा वापरलं. नेल्सन मंडेला कोण? तर आफ्रिकेमध्ये आफ्रिकन स्वातंत्र्यासाठी, आफ्रिकेच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी सर्वात जास्त सत्याग्रह केले असतील ते कोण आहेत? नेल्सन मंडेला. त्यांना भरपूर दिवसापर्यंत जेलमध्ये ठेवण्यात आलेला आहे. तर नेल्सन मंडेला आणि मार्टिन ल्युथर किंग यांनी सुद्धा हे तंत्र नंतरच्या वेळेस वापरलेलं आहे. ठीक आहे. तर महात्मा गांधींनी जो पहिला सत्याग्रह केला भारतात तो केला आहे चंपारण्य सत्याग्रह. कोणता सत्याग्रह केलेला आहे? चंपारण्य सत्याग्रह. चंपारण्य सत्याग्रह. आणि दुसरा आहे खेडा सत्याग्रह. खेडा सत्याग्रह. हे दोन्ही सत्याग्रह बघून घेऊ आपण. खेडा सत्याग्रह, चंपारण्य सत्याग्रह आणि खेडा सत्याग्रह. प्रॉब्लेम असा होता की बिहार जो आहे, बिहार राज्य आहे, आता इलेक्शन आहे तिथं, तिथल्या चंपारण्य भागात ब्रिटिश मडे मालक, कोण बेटा? ब्रिटिश मडे मालक. ब्रिटिश मडे म्हणजे काय रे? चहापत्ती लावत होते तसे ते ब्रिटिश, त्यांचे मडे होते. मडे, मडे म्हणजे वाडी, मोठी वाडी. ब्रिटिश मडे मालक यांनी काय केला होता? एक करार केला होता. काय केला होता? कोणाशी करार केला होता? करार केला. कोणाशी? शेतकऱ्यांशी करार केला होता. करार केला कोणाशी केला? शेतकऱ्यांशी. काय करार होता? शेतकऱ्यांशी करार केला. काय करार होता? नीळ लावायची. आपल्या शेतात काय लावायची? नीळ. हे नीळ कोणाला? इंटरनॅशनल लेवलवर निर्यात केली जायची. नीळ लावायच्या, नीळ लावायची सक्ती केली करार करून. नीळ लावायची सक्ती केली की कास्तकार काय लावतील? तर शेतामध्ये नीळ लावतील, नीळ. ठीक आहे.
आणि ही जी नीड लावली, ही जी नीड लावली, ही जी नीड लावली, ही नीड ठरलेल्या दरात, ठरलेल्या दरात, ठरलेल्या दरातच विकायची. म्हणजे 5 रुपये किलो तर 5 रुपये किलो. आम्ही तिकडे त्याला 100 रुपये किलो विकून, पण तुमच्याकडून आम्हाला 5 रुपये किलो पाहिजे. जसं आता कास्तकारांचे हाल तेच आहेत. कास्तकारांनी टमाटर पिकवला, ते विकतात बिचारे 5-6 रुपये किलो आणि नंतर मार्केटमध्ये ते टमाटर विकतात 30 रुपये किलो. कोण? व्यापारी लोक. नुकसान कोणाचा? शेतकऱ्याचा. तीच गोष्ट परत होत आहे आपल्या देशात. तर या निळे मालकांना, नीड जे नीड आहे, नीड लावणारे जे ब्रिटिश मडे मालक होते, हे काय म्हणायचे त्या बिहारमधील चंपारण इथल्या शेतकऱ्यांना की तुम्ही नीडच लावायची, एक तर नीडच लावायची आणि नीड लावली तर लावली, आम्हालाच विकायची, ते पण ठरलेल्या दरात. आम्ही जर 5 रुपये किलो घेऊन तर 5 रुपये किलोच विका. म्हणजे एक प्रकारचा अत्याचार होता कास्तकारांवर. काय होता? हा अत्याचार होता, है ना? त्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान होत होते. म्हणून गांधीजींनी 1917 मध्ये, केव्हा? म्हणून गांधीजींनी 1917 मध्ये कुठं गेले ते? चंपारण्यला गेले. तिथं डॉक्टर राजेंद्र प्रसाद, भारताचे पहिले राष्ट्रपती, हे त्यांना भेटले, है ना? तिथल्या शेतकऱ्यांनी त्यांनी एकत्रित केलं व पहिला लढा दिला, सत्याग्रह केला 1917 मध्ये आणि यशस्वी झाले. सत्याग्रह केला आणि यशस्वी झाले. पहिला सत्याग्रह त्यांचा यशस्वी झाला. ब्रिटिश मडे मालकांना ब्रिटिश गव्हर्नमेंटने आदेश दिला की तुम्ही कोणत्याही प्रकारची सक्ती करायची नाही. त्यांचा पहिला लढा जो होता तो काय झाला? सक्सेस झाला, यशस्वी झाला. महात्मा गांधींचा पहिला लढा काय झाला बेटा? यशस्वी झाला. पहिला लढा यशस्वी झाला. कुठं झाला? चंपारण्यमध्ये. कुठं झाला? बिहारच्या चंपारण्यमध्ये, बिहारमध्ये आहे. कुठे आहे? बिहारमध्ये. प्रॉब्लेम काय होता तर ब्रिटिश मडे मालक काय करायचे? शेतकऱ्यांशी करार केला की तुम्ही नीड लावायची, नीड लावायची सक्ती केली आणि ठरलेल्या दरातच ती विकायची. कोणाला? त्या ब्रिटिश मडे मालकांना. मग महात्मा गांधी गेले 1917 मध्ये, त्यांनी ते सत्याग्रह केला. डॉक्टर राजेंद्र प्रसाद त्यांच्या सोबत होते तेव्हा तिथं, आणि तिथं त्यांनी जो सत्याग्रह, त्यांच्या पहिला सत्याग्रह यशस्वी झाला. त्यांनी केलेला दुसरा सत्याग्रह आहे खेडा सत्याग्रह. खेडा सत्याग्रह. खेडा कुठं आहे बेटा? गुजरातमध्ये. कुठं आहे खेडा हा? गुजरातमध्ये आहे. गुजरात, अहमदाबाद जवळ आहे. गुजरातमध्ये खेडा नावाचं ठिकाण आहे. आता दुष्काळ पडला. कुठं दुष्काळ पडला? खेडामध्ये. काय पडला? दुष्काळ पडला, दुष्काळ. आणि दुष्काळ पडल्यावरही शेतसारा भरण्यासाठी, शेतसारा भरण्यासाठी शेतकऱ्यांवर सक्ती करण्यात आली की तुम्हाला शेतसारा भरावाच लागेल. सक्ती करण्यात आली शासनाकडून, ब्रिटिश शासन होता, ब्रिटिश शासनाकडून शेतकऱ्यांवर सक्ती करण्यात आली की तुम्हाला शेतसारा भरावाच लागेल. दुष्काळ पडलेला होता आणि म्हणून महात्मा गांधीजींनी सल्ला दिला की शेतसारा भरायचा नाही. महात्मा गांधींनी शेतकऱ्यांना सल्ला दिला की शेतसारा भरायचा नाही, शेतसारा भरायचा नाही. जसं आता शासन म्हणते की आम्ही तुम्हाला दुष्काळ आला तर पैसे देऊ. आणि म्हणून 1918 मध्ये, केव्हा 1918 मध्ये, बघा कालानुक्रमे हा प्रश्न एक्झाम मध्ये विचारला जातो की चंपारण सत्याग्रह 1917 आणि खेडा सत्याग्रह 1918. 1915 मध्ये महात्मा गांधी परत आले, 1893 मध्ये गेले होते, लक्षात ठेवायचा. 1918 मध्ये साराबंदी चळवळ सुरू केली. कोणती चळवळ सुरू केली? साराबंदी. कुठं? गुजरातमधील खेडा या ठिकाणी साराबंदी चळवळ सुरू केली, चळवळ सुरू केली, साराबंदीची चळवळ सुरू केली आणि गांधीजींनी चळवळीचे नेतृत्व स्वीकारले आणि सरकारला शेतसारा माफ करावा लागला. सरकारने शेवटी शेतसारा माफ केला. सरकारने शेतसारा माफ केला. सरकारने शेतसारा माफ केला. लक्षात ठेवायचा. खेडा सत्याग्रह गुजरात, गुजरातमध्ये दुष्काळ आलेला होता, तरी शासन म्हणायचं की तुम्हाला शेतसारा जे टॅक्स असतो शेतावर तो भरावाच लागेल. महात्मा गांधींनी म्हटलं शेतसारा भरायचा नाही, शेतसारा साराबंदीची चळवळ सुरू केली आणि या साराबंदीची चळवळ यशस्वी झाली आणि सरकारने काय केलं? सरकारने शेतसारा माफ केला. सरकारने शेतसारा माफ केलं. महात्मा गांधींनी त्यानंतर केलेला जो आंदोलन आहे तो आहे अहमदाबादच्या कामगारचा संप. अहमदाबाद कामगार संप, कामगार संप केलेला आहे. अहमदाबाद इथे कामगारांचा संप केलेला आहे. याचा प्रॉब्लेम काय होता तर पहिल्या महायुद्धाच्या काळात महागाई प्रचंड वाढली होती. गिरणी कामगारांनी वेतनवाढ मागितली पण गिरणी मालकांनी मागणीला नकार दिला. हा बरोबर. पहिला महायुद्ध झाला, पहिला महायुद्ध झाला केव्हा झाला? 1914 ते 1918. काय झालं बेटा? महागाई वाढली, महागाई वाढली, वाढली. कामगारांनी काय केलं? कामगारांनी गिरणी मालकांना, गिरणी म्हणजे सूतगिरणी, सूतगिरणी मालकांना वेतनवाढसाठी आग्रह धरला. वेतनवाढसाठी आग्रह केला, आग्रह केला, पण गिरणी मालकांनी काही पेमेंट वाढवला नाही, वेतन वाढ केलं नाही. म्हणून गांधीजींनी काय केलं, तिथं त्यांना सांगितलं की संप करा, संप व उपोषण करायला सुरुवात केली, उपोषण करायला सुरुवात केली. महात्मा गांधी काय सांगितलं गिरणी कामगारांना की संप व उपोषण करा. गांधीजींच्या सल्ल्यानुसार कामगारांनी संप उपोषण केली व गांधी कामगारावर उपोषण आणि गांधीजी स्वतः उपोषणाला बसले. गांधीजी स्वतः उपोषण करणे म्हणजे जेवण अन्न पाणीचा त्याग करणे, त्याला म्हणतो उपोषण. गिरणी कामगारांनी उपोषण केला, अन्न पाणीचा त्याग केला, महात्मा गांधी स्वतः तिथं उपोषण करायला बसले आणि गिरणी मालकांनी माघार घेतला, गिरणी मालकांनी वेतनवाढ केली, गिरणी मालकांनी माघार घेतली. चला ठीक आहे, माघार घेतली. अशा प्रकारे आपण आज काय काय बघितलं बेटा, मी एकदा रिपीट करतो. 1893 मध्ये महात्मा गांधी आफ्रिकेला गेले होते. 1915, 9 जानेवारी 1915 आले. ऑगस्ट 1920 पासून 1947 हा काय आहे, गांधी कालखंड आहे. सत्याग्रह, सत्य, अहिंसा हा अभिनव तंत्र त्यांनी विकसित केला. सत्याग्रह म्हणजे सत्यासाठी आग्रह धरणे आणि हा जो तंत्र आहे हा कोणी वापरला नंतर मार्टिन ल्युथर किंग आणि नेल्सन मंडेला यांनी वापरलेला आहे. सत्याग्रह करणाऱ्या माणसांनी असत्याचा आणि अहिंसेचा मार्ग निवडायचा नाही अशी शिकवण कोणी दिली, महात्मा गांधींनी दिली. त्यानंतर महात्मा गांधी हे चंपारण्यला गेले. तिथं नीळ मले मालक हे काय करतात, शेतकऱ्यांना सक्ती करतात नीळ लावण्याची आणि ठरलेल्या दरातच नीळ विकत घेतात. शेतकऱ्यांचा लॉस होऊ लागला. महात्मा गांधी तिथं गेले, त्यांनी सत्याग्रह केला आणि नीळ मळे मालक यांचा पराभव झाला आणि महात्मा गांधी जिंकले आणि नीळ मळे मालकांना सरकारने आदेश दिले की तुम्ही अशा प्रकारची सक्ती करू शकत नाही. दुसरा 1917 मध्ये झाला. 1918 मध्ये काय केलं त्यांनी, 1918 मध्ये खेडा सत्याग्रह झाला. खेडा सत्याग्रह 1918, साराबंदीची चळवळ केली, शेतकऱ्यांचा शेतसारा माफ झाला. आणि तिसरा अहमदाबादचा कामगार संप लक्षात ठेवायचा, तो झालेला आहे. मला वाटतं डेट दिली आहे का इथं, नाही दिली आहे. मला वाटतं 1918चीच गोष्ट आहे ती पण. अहमदाबादमध्ये 1918 मध्ये महागाई वाढली. गिरणी मालकांना कामगारांनी म्हटलं की आमचा पगार वाढवा, कामगारांचा पगार गिरणी मालक वाढवत नव्हते. महात्मा गांधींनी सल्ला दिला कामगारांना की तुम्ही संप उपोषण करा. महात्मा गांधी स्वतः उपोषणाला बसले आणि शेवटी गिरणी मालकांना माघार घ्यावी लागली. आणि अशा प्रकारे जे सुरुवातीचे 3 सत्याग्रह आहेत महात्मा गांधीचे यशस्वी ठरले आणि त्यानंतर महात्मा गांधींनी असहकार चळवळ आणि रौलेट कायदा याच्या विरुद्ध एक मोठं आंदोलन सुरू केलं. हे आपण उद्याच्या क्लासमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जय हिंद, वंदे मातरम.